आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विरोधकांमुक्त महाराष्ट्र करण्याचा कार्यक्रम भारतीय जनता पक्षाने सुरू केलेला आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते, कर्जत जामखेडचे आमदार सन्माननीय रोहितदादा पवार यांना ईडीने समन्स बजावलेला आहे. खरं तर भारतीय जनता पक्षासाठी ईडी ही एक संजीवनी ठरलेली आहे. जर नरेंद्र मोदींचं काम इतकं उजवं आहे, विकासाचं आहे, प्रचंड प्रमाणामध्ये रोजगार निर्मितीचं झालेलं आहे, देशात शांतता आहे, अशा अनेक पातळीवर जर इतकं विकासात्मक चित्र असेल तर मग भारतीय जनता पक्षाला ईडीच्या माध्यमातून विरोधकांवरती कारवाई करण्याची वेळ का येत आहे? एकीकडे पक्ष फोडायचे, एकीकडे विरोधकांवरती ईडीची कारवाई करायची, दुसरीकडे प्रभू रामचंद्राच्या माध्यमातून देशात एक भक्तिमय वातावरण निर्मिती करायची आणि पुन्हा विरोधकांना ईडीच्या माध्यमातून तुरुंगात टाकण्याचं नियोजन करायचं. म्हणजे भारतीय जनता पक्षाने राजकारणासाठी काय नाही केलं. जर वॅटसनने बल्बाच्या शोधासाठी 1000 प्रयोग केले असतील तर आज भारतीय जनता पक्षाने सत्तेत राहण्यासाठी ईडी असेल, प्रभू रामचंद्र असेल, हिंदू मुस्लिम असेल, मराठा ओबीसी असेल, असे अनेक प्रयोग केले. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवा नेते सन्माननीय रोहित दादा पवार यांच्यावरती ईडी कारवाई करत आहे. का कारवाई करत आहे? काय केलं या युवकांनी? या महाराष्ट्रातील कंत्राटी कायदा रद्द करा म्हणून रोहित पवार रस्त्यावरती उतरले. या महाराष्ट्रामध्ये पेपर फुटीचा कायदा सक्षम करा, कडक करा म्हणून रोहित पवार रस्त्यावरती उतरले. या महाराष्ट्रामध्ये स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याला न्याय मिळाला पाहिजे, जागा वेळेत भरल्या पाहिजे म्हणून रोहित पवार रस्त्यावरती उतरले. या महाराष्ट्रातील युवकांकडून कमीत कमी परीक्षा शुल्क घेतलं पाहिजे यासाठी रोहित पवार रस्त्यावरती उतरले. आणि ह्याच रोहित पवारांनी पुणे ते नागपूर ही 800 किलोमीटरची पदयात्रा केली आणि या महाराष्ट्रातील महायुती सरकारचे वाभळे काढले. वाढलेली प्रचंड मोठी बेरोजगारी, महागाई, युवकांना होणारे अत्याचार, अन्याय हे जेव्हा चव्हाट्यावरती त्यांनी विधानसभेवरती मांडले तेव्हा इथल्या महायुती सरकारला वाटलं की हा येणाऱ्या काळातील विरोधकांचा मोठा आवाज आहे. म्हणून आज नरेंद्र मोदी सरकारने रोहित पवार यांना प्रेमपत्र पाठवलेलं आहे. महाराष्ट्र पाहतोय, महाराष्ट्रातील 13 कोटी जनता पाहतीये.
जर भारतीय जनता पक्षाने एवढे विकासात्मक कामं केले असतील तर त्यांना आज ईडीच्या आणि प्रभू रामचंद्र देवाच्या कुबड्या घेऊन राजकारण करण्याची वेळ आली असती. प्रभू रामचंद्र हे तमाम भारतवासियांचे दैवत आहे, पण त्याचं राजकारण आम्ही कधी केलं नाही, कारण की धर्म ही आमच्यासाठी श्रद्धेची आणि व्यक्तिगत बाब आहे. धर्माचं राजकारण आम्ही करत नाही. पण आज केंद्र सरकारच्या संस्था असतील आणि हिंदू धर्माचं राजकारण भारतीय जनता पक्ष करते, ते केवळ आणि केवळ यांना माहिती की 2024 साली आपण सत्तेवरती येऊ शकत नाही आणि म्हणून एकाधिकारशाही या देशात आणण्यासाठी आणि विरोधक या देशात राहिला नाही पाहिजे आणि म्हणून सूड भावनेने एक विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी आमदार रोहितदादा पवार यांच्यावरती कारवाई केलेली आहे. महाराष्ट्रातील युवक आता शांत बसणार नाही. 24 तारखेला रोहितदादा ज्या ज्या वेळेस ईडीच्या कार्यालयासमोर जातील त्यावेळेस या महाराष्ट्रातला तरुण हा उसळलेला असेल, हा जागा झालेला असेल, एल्गार झालेला असेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. ज्या पद्धतीने रोहितदादा पवारांवरती ईडीच्या माध्यमातून सूड भावनेने कारवाई केलेली आहे त्याचा मी निषेध करतो आणि याची नोंद या महाराष्ट्रातील तरुण वर्ग निश्चित घेईल हा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.